मित्रांनो, सध्या संपूर्ण राज्यभर एकाच नावाची चर्चा चालू आहे आणि ते नाव आहे छगन भुजबळ. मित्रांनो, छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून वगळल्यामुळे छगन भुजबळ हे प्रचंड संतापलेले आहेत आणि ते नाराज आहेत आणि तसेच छगन भुजबळांचे कार्यकर्ते पण मोठ्या प्रमाणात अजित पवार व राष्ट्रवादीच्या नेतृत्वावर नाराज आहेत आणि ओबीसी समाजही कुठेतरी राष्ट्रवादीच्या नेतृत्वावर छगन भुजबळांना वगळल्यामुळे नाराज आहे. आता मित्रांनो, छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून का वगळले याच्यावर अनेक अनेक यूट्यूबर अनेक व्हिडिओ हे आलेले आहेत. अनेक न्यूज चॅनलनी पण याच्यावर असं सटीक विश्लेषण हे केलेलं आहे. आपण पण याच्यावर एक व्हिडिओ बनवला आहे. पण छगन भुजबळांना वगळण्यामागं नेमकं मतांचं बेरीज हे कसं कारणीभूत आहे हे मित्रांनो आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, कुठलाही पक्ष असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, शिवसेना असो वा भाजप असो, हे जेव्हा कोणताही निर्णय घेतात तर तो पूर्ण विचारपूर्वक हा निर्णय घेतला जाते. त्या निर्णयाचा फायदा हा भविष्यकाळात आणि येणाऱ्या आगामी निवडणुकीत कसा होईल या उद्देशानेच तो निर्णय घेतला जातो. आणि छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून वगळण्याचा निर्णय हा जर राष्ट्रवादीच्या नेतृत्वाने घेतला असेल तर याचा फायदा हा त्यांना भविष्यात कुठंतरी असेल, म्हणूनच त्यांनी हा निर्णय घेतला असेल. त्यांना याचीही कल्पना असेलच की छगन भुजबळ नाराज होतील, ओबीसी समाज नाराज होईल, छगन भुजबळांचे कार्यकर्ते पण नाराज होतील. पण हे सर्व असताना सुद्धा छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून दूर ठेवले गेले. आता याला नेमकं मतांची बेरीज ही कशी कारणीभूत आहे, याचा कसा फायदा हा राष्ट्रवादीला व अजित पवारांना भविष्यात आहे, हेच आपण आता या आकडेवारीतून मी तुमच्यासमोर काही आकडेवारी ठेवणार आहे आणि या आकडेवारीतून आपण समजून घेऊया. मित्रांनो, मागच्या वर्षी मनोज जरांगे पाटील यांच्या रूपाने मराठा आरक्षणाचा आणि जो मराठा उपोषणाचा भडका उडाला आणि हा भडका एवढ्या मोठ्या प्रमाणात होता की आता काही महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत या भडक्याने अनेक प्रस्थापितांना घरी बसवले, ज्यामध्ये पंकजा मुंडे असतील, रावसाहेब दानवे असतील, अशा दिग्गजांचा पराभव मराठा आरक्षणामुळे झाला. मित्रांनो, जेव्हा हे मराठा आरक्षण होत होते, मनोज जरांगे पाटील मराठ्यांना आरक्षण मागत होते, तेव्हा त्यांनी मराठ्यांना आरक्षण हे ओबीसी आरक्षणातून मागितले होते. ओबीसी समाजातून मराठ्यांना आरक्षण द्या अशी मागणी ही मनोज जरांगे पाटील यांची होती आणि यामुळे कुठंतरी ओबीसींच्या आरक्षणावर गदा येईल म्हणून छगन भुजबळांनी ओबीसींची बाजू ही मांडली. आता मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांची बाजू मांडत होते, छगन भुजबळ ही ओबीसींची मांडत होते आणि कुठेतरी यांच्यातच युद्ध हे झालं. आता यांच्यामध्ये युद्ध झाल्यामुळे छगन भुजबळांनी मनोज जरांगे पाटलांवर वार केले मनोज जरांगे पाटलांनी छगन भुजबळांवर वार केले. आता हे वार आणि हे युद्ध एवढं रंगत गेलं की हे वार पुढे चालून व्यक्तिगत होऊ लागले. छगन भुजबळ हे मनोज जरांगे पाटलांवर थोडं अधिक टीकास्त्र यांनी केलं, तसेच मनोज जरांगे पाटलांनी पण केलं. त्यामुळे जो मराठा समाज आहे या मराठा समाजाच्या मनात छगन भुजबळांबद्दल द्वेष निर्माण झाला आणि जो ओबीसी समाज आहे या ओबीसी समाजाच्या मनात मराठा समाजाबद्दल व मनोज जरांगे पाटलांबद्दल द्वेष निर्माण झाला. आता मित्रांनो, यामुळे ओबीसी समाज गेला भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या बाजूनं व मराठा समाजाला महाविकास आघाडीच्या बाजूनं आणि याच्यामध्ये मराठा समाज हा टर्निंग पॉईंट ठरला आणि मराठा समाजामुळे लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं. यामध्ये महाविकास आघाडीला 31 जागा मिळाल्या तर महायुती 17 जागांवर आटोपली. आता मित्रांनो, असंच काहीतरी विधानसभा निवडणुकीत घडू शकते असा अंदाज हा सर्वांना होता. म्हणून महायुतीने मराठा आरक्षणाला कंट्रोल करण्यासाठी आणि कुठंतरी डॅमेज कंट्रोल करण्यासाठी लाडकी बहीण योजना ही पुढे आणली. पण लाडकी बहीण योजना आणून कुठेतरी फाईट हे कट टू कट करण्याचा प्रयत्न महायुतीचा होता, परंतु फाईट हे कट टू कट झाली नाही तर एकतर्फी झाली आणि लोकसभेत जे वारं महाविकास आघाडीच्या बाजूनं होतं ते वारं विधानसभेत पूर्ण महायुतीच्या बाजूनं पलटलं. आता याला कारणीभूत फक्त एकटी लाडकी बहीण योजना आहे का? तर मित्रांनो नाही, याला अनेक कारणं हे कारणीभूत आहेत आणि ते आपण मित्रांनो पाहूया. मित्रांनो बघा, आता आपण आपल्या स्वतःहून बघूया की आपल्या विधानसभा मतदारसंघात तुमची जात वेगळी आहे, तुमचा जो आमदार आहे त्याची जात वेगळी आहे आणि तुमच्या जातीत आणि आमदाराच्या जातीत मोठ्या प्रमाणात भांडण आहे, परंतु त्या आमदाराने तुमचे कामही केलेले आहेत. म्हणून तुम्ही जरी जाती जातीमध्ये भांडण असलं तरी आमदाराचे आणि तुमचे संबंध चांगले असल्यामुळे तुम्ही वोट हे त्या आमदारांना द्या. आता मित्रांनो, लोकसभाच्या निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक ही पूर्णपणे अलग असते. आता कुठल्याही सामान्य माणसाला खासदाराशी मित्रांनो त्याचं कधीच काम पडत नाही, आमदाराशी पडत नाही, परंतु कधी काळी आमदाराशी काम हे त्याचं पडते. म्हणून आमदार हा जनतेच्या जवळचा मानला जातो खासदाराच्या तुलनेत. म्हणून इथं जो मराठा आरक्षणाचा जो इफेक्ट आहे हा विधानसभेच्या निवडणुकीत जाणवला नाही आणि जे मराठा वोटर हे लोकसभेच्या निवडणुकीत अजित पवार, भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांच्यापासून दूर गेले होते ते विधानसभेच्या निवडणुकीत एकनाथ शिंदे, भारतीय जनता पार्टी व अजित पवार यांच्या जवळ आले. आता याच्यासाठी आपण काही आकडे हे संदर्भासाठी घेतले आहेत.
आता मराठा जे आरक्षण आहे आणि मराठा जे वोटिंग आहे यांचा रोष हा छगन भुजबळ व मुंडे कुटुंबीय या दोघांवर पण होता. पण यात फरक कसा झाला हे आपण आता पाहूया. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीत बीड लोकसभा मतदारसंघातून पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. आता यामध्ये परळी विधानसभा मतदारसंघ आहे. मित्रांनो, लोकसभेला पण पंकजा मुंडेंना परळी विधानसभा मतदारसंघातून लीड होते. जवळपास 50 ते 60 हजाराचं लीड हे पंकजा ताईंना होतं. एक्झॅक्ट आकडा हा सध्या माझ्याजवळ नाही आहे, परंतु 50 ते 60 हजार दरम्यान लीड होतं. परंतु जेव्हा विधानसभा निवडणुका झाल्या तेव्हा हे लीड प्रचंड वाढलं. यामध्ये महायुतीचे उमेदवार होते धनंजय मुंडे. धनंजय मुंडे हे जवळपास यावर्षी विधानसभा निवडणुकीत मित्रांनो जवळपास 1,30,000 वोटिंगने निवडून आले. धनंजय मुंडेंना या विधानसभा निवडणुकीत 1,94,889 मतं मिळाले. जवळपास 75% वोटिंग एकट्या धनंजय मुंडेंना मिळालं. तर जे राजेसाहेब देशमुख आहेत शरद पवार यांच्या पार्टी, यांना फक्त 54,665 वोटिंग मिळालं. इथं पण मराठा आणि ओबीसी करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु धनंजय मुंडे हे विद्यमान आमदार होते, त्यांनी मराठा समाजाचे पण सुद्धा कामं केले असतील व त्यांनी विकास केला असेल, म्हणूनच मराठा समाजाने मराठा समाजाचेच राजेसाहेब देशमुख यांना नकारून धनंजय मुंडेंना वोट केलं. मित्रांनो, आता हेच आकडे कसे येवल्यात म्हणजे छगन भुजबळांच्या मतदारसंघात बदलले, आता आपण ते पाहूया. मित्रांनो, आता धनंजय मुंडे यांनी जर कामं केले तर छगन भुजबळ यांनी सुद्धा कामं केलेच असतील. आता दोघंही प्रसिद्ध नेते आहेत, दोघेही. आता धनंजय मुंडे यांच्यापेक्षा छगन भुजबळ हे ज्येष्ठ आहेत. पण इथे बघा तुम्ही आता मित्रांनो, यावर्षी येवला विधानसभा मतदारसंघात छगन भुजबळांना 1,35,000 मतं मिळाली, तर जे शरद पवार यांच्या पार्टीचे माणिकराव शिंदे आहेत यांना 1,08,623 एवढे मतं मिळाले. आता इथं फाईट ही कट टू कट झाली. पण जर आपण 2019ला बघितलं तर 2019ला छगन भुजबळ हे सुमारे 57,000 वोटिंगने निवडून आले होते आणि यावर्षी त्यांनी ओबीसी समाजासाठी आंदोलन पण उभं केलं. त्या प्रमाणात यावर्षी छगन भुजबळांची लोकप्रियता ही वाढली होती, परंतु तरी त्यांचं मार्जिन घटलं आणि ते 27,000 वोटिंगनी निवडून आले. म्हणजे जो मराठा समाज कुठंतरी विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांच्यासोबत जुडला होता, त्यांनी धनंजय मुंडेंना ॲक्सेप्ट केलं होतं, तरीही छगन भुजबळ या आंदोलनाचा मुख्य केंद्रबिंदू असल्यामुळे त्यांनी छगन भुजबळांना नाकारलं. म्हणूनच इथं छगन भुजबळांचं जे मार्जिन आहे, त्यांचं जे विजयाचं मार्जिन आहे हे घटलं व मराठा समाज हा माणिकराव शिंदे यांच्या पाठीमागं उभं राहिल्यामुळे माणिकराव शिंदे यांना 1,08,000 वोटिंग मिळालं.
म्हणूनच येणाऱ्या काळात आता जो मराठा समाज आपल्या पाठीमागं जुडलाय, जो मराठा समाज अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या मागं पुन्हा उभा राहिलाय, हा आता पुन्हा आपल्यापासून दूर जाऊ नये म्हणून कुठंतरी छगन भुजबळांना वगळण्याचं काम हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीने केलं आहे. आगामी काळात आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि पुन्हा मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसू शकतात. म्हणून आता पुन्हा मराठा समाज हा आपल्या विरोधात उभा राहू नये यासाठी कुठंतरी छगन भुजबळांना जे राज्याच्या राजकारणातून दूर करण्याचा प्रयत्न हा अजित पवार व राष्ट्रवादीचा असू शकते. आता जर त्यांनी छगन भुजबळांना जर मंत्रिपद दिलं असतं तर पुन्हा तोच वाद ओबीसी आणि मराठा, आणि याचा झटका कोणाला बसला असता तर अजित पवारांना आणि महायुतीला. म्हणूनच ओबीसीचे जे सूत्रधार आहेत छगन भुजबळ यांनाच राज्याच्या राजकारणातून दूर करून त्यांना राज्यसभेवर पाठवण्याचा कुठंतरी प्लॅन हा महायुतीचा आणि मुख्यत्वे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा असल्याचं आपल्याला या आकडेवारीतून कळते. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.